विठुरायाचीवाडी येथील महिलेचा विहिरीत पडून बुडून मृत्यू. विठुरायाचीवाडी, तालुका कवठे महांकाळ येथील कविता दादासो माळी, वय 42, राहणार विठुरायाची वाडी यांच्या राहत्या घराशेजारी असणाऱ्या विहिरीमध्ये पडून बुडून मृत्यू झाला आहे. या घटनेची नोंद कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून सदरची घटना सोमवारी सकाळी 7:30 वाजण्याच्या पूर्वी घडलेली आहे. विठुरायाचीवाडी येथे कविता माळी यांच्या घराशेजारी म्हाळाप्पा घुणके यांची विहीर आहे. या विहिरीमध्ये सोमवारी सकाळी 7:30 वाजण्याच्या पूर्वी कविता माळी यांचा विहिरीत पडून बुडून मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची माहिती व फिर्याद दादासो रघुनाथ चव्हाण, पोलीस पाटील, विठुरायाची वाडी यांनी कवठे महांकाळ पोलीस ठाण्यात दिली आहे. या घटनेचा अधिक तपास कवठे महांकाळ पोलीस करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.